बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यात देखील लवकर पैसे जमा होतील. काही लोकांचं काही अडचणी असतील, काही आधार लिंक, आधार सीडिंग राहिलं असेल, त्यांना देखील पैसे मिळतील.
1 कोटी 35 लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत. आता आम्ही कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं, आता पुढच्या 4-5 दिवसात काळजी करू नका, त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि तुमचे पैसे परत घेऊ शकणार नाही, कोणी आढावा घेऊ शकणार नाही.
पैसे दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. परवाच 3700 कोटी रुपयाचा चेक मी महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काही काहींच्या अकाउंटला पैसे यायला.
तर मित्रांनो, आनंदाची बातमी ते लाडक्या बहिणींसाठी दिलेली आहे सरकारने. तर भीतीचं वातावरण इथे निर्माण झालं होतं की पुण्यामधली स्थिती बघा, 21,11,991 अर्ज इथे केलेले होते, परंतु त्यांपैकी 20,89,946 अर्ज इथं मंजूर झाले आणि इतक्याच महिलांना इथे पैसे मिळणार आहे. तर भरपूरशा महिलांना वाटत होतं की आमचं त्या लिस्टामध्ये ज्या 5 लाख महिलांना अपात्र करण्यात आलेलं आहे तर त्या लिस्टमध्ये यादी आहे का, तर असं निर्माण त्यांच्या मनामध्ये वातावरण झालं होतं. तर तुम्हाला काळजी घ्यायची इथं गरज नसणार आहे. इथं सरसकट तुमच्या अकाउंटमध्ये पैसे टाकले जाणार आहे, जो फेब्रुवारीचा 8वा हप्ता असणार आहे. तर त्याबद्दल संपूर्ण माहिती बघूया, जे तुम्हाला न्यूजमध्ये आता तुम्ही बघितलेली असाल. तर अशा प्रकारे सरकारने सांगितलेलं आहे. तर मोठी आनंदाची खुशखबर तुम्हाला इथे आहे. परंतु त्याच्या आधी तुम्हाला डेली अपडेट्स 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि नवीन नवीन नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून तुम्हाला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे सरकारने सांगितलेलं आहे की तुम्हाला काळजी करायची नाही, तुमच्या अकाउंटमधले पैसे काटले जाणार नाही आणि तुमच्या अकाउंटमधले पैसे परत घेतले जाणार नाही आणि सरसकट हे तुमच्या अकाउंटमध्ये 8वा हप्ता जो फेब्रुवारीचा 8वा हप्ता असणार आहे तो टाकण्याची सुरुवात झालेली आहे. कारण की महत्त्वाचा निर्णय हे सरकारने घेतलेला आहे. तर जो 8वा हप्ता फेब्रुवारीचा असणार आहे तर 100% तुमच्या अकाउंटमध्ये टाकला जाणार आहे. कारण की 8वा हप्ता तुम्हाला जो फेब्रुवारीचा 8वा हप्ता असणार आहे तो कधी तुम्हाला मिळणार, कोणत्या दिवशी मिळणार, तर त्याची तारीख ही देखील जाहीर झालेली आहे. तर ते तारीख तुम्हाला माहिती करायची असेल तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघणे गरजेचे असणार आहे. तरच तुम्हाला व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे संपूर्ण माहिती की 8वा हप्ता कधी दिला जाणार आहे, कोणत्या महिलेला दिला जाणार आहे आणि जे तारीख सांगितलेली आहे सरकारने की कोणत्या दिवशी तो 8वा हप्ता टाकला जाणार आहे तुमच्या अकाउंटमध्ये, तर संपूर्ण माहिती आहे सोप्या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे. कारण की 8वा हप्ता हे कोणत्या क्षणी तुमच्या अकाउंटमध्ये येऊ शकतो, तारीख ठरली, वार ठरला आणि जिल्हा अधिकाऱ्याकडे याद्या देखील इथे गेलेल्या आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना 6वा हप्ता 7वा हप्ता मिळाला नाही त्यांच्या साठी देखील मोठी खुशखबर इथं असणार आहे.
सर्व लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत. आणि आजच्या त्या 3-4 दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोहोचेल ही आम्ही खबरदारी.
बघू शकता आदिती मॅडमने इथे तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. कोणत्याही क्षणी तुमच्या अकाउंटमध्ये हा 8वा हप्ता येऊ शकतो, तर त्याची तारीख देखील तुम्हाला सांगितलं जाणार आहे. कारण की 8वा हप्ता तर तो टाकला जाणार आहे तुमच्या अकाउंटमध्ये, परंतु तुम्हाला 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये मिळणार तर ते सुद्धा या व्हिडिओमध्ये कन्फर्म करून देणार आहे. आणि सरकारने याद्या देखील पाठवले गेलेले आहे की 2100 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे की 1500 रुपये येणार आहे. तर कन्फर्म तुम्हाला इथे माहिती होणार आहे की तुमच्या अकाउंटमध्ये 2100 रुपये सरकार देणार आहे की 1500 रुपये देणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये तपासणी सुरू झालेली आहे, कशी तपासणी होत आहे आणि त्यासोबत याद्या कशा पद्धतीने येत आहे, तर संपूर्ण माहिती जाणून घ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला लक्षपूर्वक व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे. कोणत्या लाडक्या बहिणींच्या तपासणी होणार आणि कोणत्या बहिणींच्या तपासणी होणार नाही आणि कोणत्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये सरसकट पैसे टाकला जाऊ शकतो, तर संपूर्ण माहिती जाणून घ्या. सगळ्यात आधी सगळ्या लाडक्या बहिणींना माझ्याकडून आनंदाची बातमी तुम्हाला देत आहे की सगळ्या ज्या लाडक्या बहिणी असणार आहेत त्या 100% तुम्हाला आठवा हप्ता दिला जाणार आहे आणि 100% तुमच्या अकाउंटमध्ये हा आठवा हप्ता येणार आहे. जर का तुमच्याकडे ज्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे तशाप्रमाणे जर तुमच्याकडे काहीच प्रॉब्लेम नसेल तर तुम्हाला 100% हा आठवा हप्ता याच महिन्यामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये टाकला जाणार आहे. आणि मी तारीखसुद्धा तुम्हाला कन्फर्म करून देणार आहे की कोणत्या तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये हा आठवा हप्ता येणार आहे. कारण की जेव्हा अर्ज तपासण्याची सुरुवात झालेली होती तर भरपूरशा महिलांना असं वाटत होतं की त्यांची छाननी सुरू होणार, त्यांचे अर्ज चेक केल्यानंतर त्यांना आठवा हप्ता मिळणार की नाही मिळणार, तर त्यांना अशी भीतीचं वातावरण त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेलं होतं. परंतु तुम्हाला आता इथं भीती ठेवण्याची गरज नाही, तुम्हाला 100% हे लाडक्या बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे. जो आठवा हप्ता असणार आहे हो 100% तुम्हाला याच व्हिडिओमध्ये माहिती पडणार आहे की तुमच्या अकाउंटमध्ये कोणत्या तारखेला हे आठवा हप्ता येणार आहे. तर संपूर्ण माहिती सोप्या पद्धतीने तुमच्यासमोर या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायची आहे. चार मोठ्या बातम्या ह्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे आणि त्यासोबत जे पडताळणी असणार आहे, जे फॉर्म चेकिंग सरकारने सुरू केलेली होती ते सुद्धा बंद केलेली आहे. तर संपूर्ण माहिती जाणून घ्या सोप्या पद्धतीने, कारण की भरपूरसे डाऊट हे महिलांचे या व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जाणार आहे. तर बघा व्हिडिओला तुम्हाला एंडपर्यंत नक्कीच बघायचं, तर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला समजणार आहे. आणि आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा जे पुणे जिल्ह्याची यादी आलेली आहे तर तशा प्रकारे तुमच्या जिल्ह्याच्या याद्या देखील ह्या व्हिडिओमध्ये दाखवल्या जाणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे जिल्हा प्रशासनाकडे ज्या लाडक्या बहिणी असणार आहेत त्यांच्या याद्या ह्या पोहोचण्याची सुरुवात झालेली आहे. जे 36 जिल्ह्याच्या याद्या असणार आहे तर प्रत्येक जिल्ह्याच्या याद्या ह्या जिल्हा प्रशासनाकडे म्हणजेच कलेक्टरकडे ह्या याद्या पाठवल्या गेल्या आहेत. तर 36 जिल्ह्यांच्या संपूर्ण याद्या ज्या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे असणार आहे तर त्याच्या संपूर्ण याद्या ह्या तुमच्या जिल्ह्याच्या कलेक्टरकडे पाठवल्या गेलेल्या आहे. आणि त्याचसोबत तुमच्या जिल्हा प्रशासनाच्या ज्या याद्या असणार आहे त्याच तुमच्या ज्या महिला बाल विकास असणार आहे तर महिला बाल विकास त्यांच्याकडे तुमच्या याद्या गेलेल्या आहे आणि त्याची याद्या जाण्याची सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि संपूर्ण याद्या ह्या पाठवल्या गेलेल्या आहे. आता ताईंना बहिणींना इथे टेन्शन वाटत होतं, परंतु आता इथे टेन्शन घेण्याची त्यांना गरज नसणार आहे. कारण की त्यांना असं वाटत होतं की त्यांची तपासणी होणार, त्यांचं नाव रद्द होणार, त्यांची ladki bahin yojana बंद होणार, परंतु इथं आनंदाची बातमी त्यांना पाहायला मिळणार आहे. त्यांची कुठलीही योजना बंद होणार नाही, त्यांना संपूर्ण योजना चालू राहणार आहे. ladki bahin yojana ही त्यांना कंटिन्यू मिळणार आहे आणि आठवा हप्ता देखील त्यांच्या अकाउंटमध्ये टाकला जाणार आहे. कारण की मुंबई पुणे या दोन्ही जिल्ह्याच्या याद्या आज आलेल्या आहे. आता पुढच्या जिल्ह्याच्या याद्या देखील तुम्हाला आम्ही लगेच आता व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत, परंतु त्याआधी जी तपासणी होणार आहे त्या संदर्भात मोठा निर्णय हे सरकारने घेतलेला आहे. तर पुण्यामधली स्थिती बघा, त्यानंतर तुमच्या जिल्ह्याची स्थिती देखील तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. एक मोठा आनंददायी निर्णय जो माता बहिणींसाठी घेतलेला आहे तो नेमका काय आहे, कारण की बहिणींना इथे 2300 रुपये मिळणार आणि जे नवीन गिफ्ट असणार आहे, जे 2000 रुपयाचं नवीन गिफ्ट असणार आहे ते कसं त्यांना मिळणार, तर त्याची माहिती देखील तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. परंतु त्याआधी पुण्यातली स्थिती बघा.
तर बघा मित्रांनो, जे पुण्यामध्ये अर्ज केलेले होते, जे पुण्यामधली स्थिती होती मित्रांनो, तर ते स्थिती बघा, जेव्हा फॉर्म भरले गेले होते तर 21,11,991 इथे फॉर्म भरले गेले होते. तर काही महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरला होता, काही महिलांनी ऑगस्टमध्ये, तर काही महिलांनी सप्टेंबरमध्ये जे एंडिंगमध्ये होते, तर अशा प्रकारे त्यांनी फॉर्म भरलेले होते. तर टोटल फॉर्म हे 21,11,991 फॉर्म गेलेले होते. परंतु त्यापैकी किती महिलांना इथे लाभ मिळाला आहे तर बघू शकता 20,89,946 महिलांना यापैकी लाभ मिळाला होता. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आपल्या व्हिडिओला बघत आहात तर तुम्हाला कमेंट नक्की करायचं आहे, कारण की आता बहिणींना 2300 रुपये मिळणार आहे, त्याचसोबत 2000 रुपयाचं गिफ्ट देखील तुम्हाला इथे दिले जाणार आहे. तर कोणत्या महिलांना दिले जाणार आहे तर संपूर्ण माहिती ही व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. बघा, पडताळणी कशा प्रकारे होणार आहे, तर पडताळणी अशा प्रकारे होणार आहे की कोणत्या महिलांकडे चारचाकी वाहन आहेत. तर पुण्यामध्ये काय झालं मित्रांनो की पुण्यामध्ये 75,000 महिला अशा सापडल्या गेल्या आहे की त्यांच्याकडे चारचाकी वाहन हे होतं. पडताळणी कोणत्या महिलांची होणार, आता या महिलांचा लाभ बंद होणार का, सर संपूर्ण जे तुमचे डाऊट जे क्वेश्चन असणार आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जाणार आहे. त्यासोबत 2300 रुपये तुम्हाला कसा मिळणार आणि जे 2000 रुपयाचं गिफ्ट देखील असणार आहे ते तुम्हाला कसं मिळणार, तर व्हिडिओच्या एंडमध्ये ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. आता बघा, जे अर्ज होते ते 21,11,991 अर्ज होते आणि त्यापैकी पात्र लाभार्थी महिला किती होत्या का 20,89,946 महिला इथे पात्र होत्या, ज्यांना ladki bahin yojana आता देखील दिल्या जात आहे आणि आता देखील सुरू असणार आहे. त्या महिला होत्या म्हणजे साधारणपणे 10-20 हजार अर्ज जे तिथून असणार आहे ते रिजेक्ट झालेले, त्याच महिलांना इथून बाहेर काढला गेलेला आहे. परंतु आता 21 लाखांपैकी ज्या 75,000 महिला असणार आहे त्यांच्या घरी चारचाकी वाहन आहेत. याद्या ह्या प्राप्त झालेल्या आहेत, जिल्हा प्रशासनाकडे हे याद्या गेलेल्या आहे. 75,000 ताईंचीच फक्त पडताळणी होणार आहे, त्यांचेच फॉर्म इथे चेक केले जाणार आहे. ज्या 75,000 महिला होत्या तर त्यांचेच इथे तपासणी होणार आहे पुण्यामध्ये. तर तुम्हाला कमेंट करायचं आहे की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आपल्या व्हिडिओला बघत आहेत, कारण की हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये इथे तपासणी होणार आहे. तर तपासणी 3 टप्प्यामध्ये होणार आहे, म्हणून तुम्हाला कमेंट करायचं आहे की तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आपल्या व्हिडिओला बघत आहे. तर 3 टप्प्यामध्ये अशा प्रकारे इथे तपासणी होणार आहे. तर प्रत्येक जिल्ह्याची सुद्धा इथे तपासणी होणार आहे आणि बहिणींना 2300 रुपये आणि गिफ्ट 2000 रुपये, तर अशा प्रकारे त्यांना पैसे देखील इथे मिळणार आहे. तर बघा, हे तपासणी कशी होणार आहे, तर जे RTO विभाग असणार आहे, परिवहन विभागाकडून जिल्हा प्रशासन म्हणजेच कलेक्टर ऑफिसरला हे याद्या गेलेल्या आहे की कोणाकडे फोर व्हीलर गाडी असणार आहे. तर अशा प्रकारे परिवहन विभागाकडून जिल्हा प्रशासनाला इथे कलेक्टर ऑफिसरला इथे याद्या पाठवल्या गेलेल्या आहे. तर त्या ठिकाणी काय होणार, महिलांचे नावे दिसतील, ज्यांच्या नावे गाडी असेल त्यांचे नाव दिसतील, त्यांच्या कुटुंबाचे नाव तिथे देखील दिसणार आहे. आता बघा, राशन कार्डवर जितके नाव असतील तर 5-6 जेव्हा समथिंग किती पण नाव असू द्या राशन कार्डवर, तर तितकं झालं एक कुटुंब, म्हणजे जितके राशन कार्डवर नाव असतील तितकंच झालं एक कुटुंब. त्या कुटुंबापैकी कोणाच्याही नावी जर गाडी असेल तर तुम्ही जो ladki bahin योजनेकरिता जो फॉर्म भरता वेळेस जो ॲड्रेस प्रूफ जोडलेला आहे तर त्या पत्त्यावरती तो माहिती येणार आहे आणि त्या तुमच्या आधार कार्डच्या माध्यमातून किंवा लाईन बिल तुम्ही जोडलेलं असेल त्याच्या माध्यमातून किंवा voting card, ration card, otherwise तुम्ही काही ॲड्रेस प्रूफ जोडलेलं असेल तर त्याच्या माध्यमातून, तर त्या प्रूफने अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार आहे पडताळणी करण्यासाठी.
आणि अंगणवाडी सेविका तुमच्या घरी आल्यावर नक्कीच तपासणी करणार की तुमच्या घरी चारचाकी वाहन आहे का, फोर व्हीलर गाडी आहे का. आता बघा, पुण्यामध्ये 75,000 महिलांचा इथं घोळ झालेला आहे, प्रॉब्लेम आलेला आहे, परंतु बाकी महिलांनी इथे टेन्शन घ्यायची गरज नसणार आहे. त्यांना कुठलाही प्रॉब्लेम हे बघायला येणार नाही आणि त्यांची ladki bahin yojana सुरूच असणार. कारण की ज्या 75,000 महिला असणार आहेत त्यांची इथं पडताळणी होणार आहे, त्यांचेच फॉर्म चेक केला जाणार आहे. अदरवाईज कोणत्याही महिलेचे इथं फॉर्म चेक केला जाणार नाही. आणि त्याचसोबत एक आनंदाची बातमी असणार आहे की ज्या विभक्ती महिला असणार आहे, विभक्ती कुटुंब असणार आहे, जो परिवार कामानिमित्त बाहेर राहत असतो, जे एखादं उदाहरण घेऊ आपण बघूया, जसं राशन कार्डवरती भरपूरसे नाव असतात, जे लाडकी बहीण असते तिचं देर आणि मालक आणि सासू सासरे असतात, परंतु जे लाडकी बहीण आणि त्यांचा पती देखील अलग राहत असेल गावामध्ये किंवा गावाच्या आजूबाजूच्या गावामध्ये तर राहत असेल आणि त्यांच्या घरी त्यांच्या देरांनी त्यांच्या सासऱ्यांनी जर गाडी घेतली असेल तर त्यांच्यावर इथे इफेक्ट पडणार नाही, त्यांच्यावर लाडकी बहीण योजनेवर कुठलाही प्रॉब्लेम इथे पाहायला मिळणार नाही, त्यांची योजना ही सुरूच असणार आहे. त्याचसोबत बऱ्याचशा माता बहिणींकडे, लाडकी बहिणींकडे ट्रॅक्टर असते. ज्या शेतकरी लाडकी बहिणी असणार आहे तर त्यांच्याकडे ट्रॅक्टर असणार आहे, तर इथे तुम्हाला काळजी करायची गोष्ट नसणार आहे. कारण की बघा, ट्रॅक्टर हे शेतीचं महत्त्वपूर्ण साधन मानलं जातो, तर ट्रॅक्टर ही फोर व्हीलर गाडी म्हणून वगळण्यात आलेला आहे. ट्रॅक्टर एक असो किंवा दोन असो, तुमची योजनेला कुठलाही प्रॉब्लेम, कुठलाही धक्का इथं पोहोचणार नाही. तुमची योजना ही कंटिन्यू चालू असणार आहे आणि तुम्हाला ladki bahin yojana कंटिन्यू तुम्हाला पैसे मिळणार आहे त्या लाडकी बहीण योजनेचे. आणि त्याचसोबत बऱ्याचशा लाडकी बहिणी, बऱ्याचशा माता बहिणी अशा असतात की कामासाठी जो बिझनेस म्हणून ट्रॅव्हलिंगचा बिझनेस जो महिला करत असेल तर त्यांनी अशासाठी गाडी घेतलेली असते फोर व्हीलर, की ट्रॅव्हलिंगचा बिझनेस करून स्वतःचं पोट भरत असतो. तर अशाच्याही काही बऱ्याचशा माता बहिणी, लाडकी बहिणी असत्या की ज्या ट्रॅव्हलिंगच्या बिझनेससाठी त्यांनी गाडी घेतलेली असेल तर त्या महिलांना देखील इथं कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. की प्रवासाला नेणं आणणं करणं, या गावावरून दुसऱ्या गावाला नेणं किंवा भाड्यावर गाडी चालवणं, कुठलाही माल भरून ते विकायला नेणं, तर अशा प्रकारे जो ट्रॅव्हलिंगचा बिझनेस ते करत असतील तर तुम्हाला इथले कुठलाही प्रॉब्लेम पाहायला मिळणार नाही. तुमची ladki bahin yojana सुरूच राहणार आणि कुठलाही प्रॉब्लेम तुमच्या योजनेसंबंधित होणार नाही आणि तुम्हाला जो ऑटो हप्ता आहे तो देखील तुम्हाला कंटिन्यू मिळणार आहे. ज्या गाडीला पिवळ्या नंबर प्लेटची गाडी असेल तर त्या गाडीला म्हणतात कमर्शियल वाहन. तर अशा प्रकारे जर वाहन असेल तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम पाहायला मिळणार नाही. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2300 रुपये कोणत्या महिलेला मिळणार आणि गिफ्ट ही 2000 रुपये कोणत्या महिलेला मिळणार, तर ते सुद्धा बघूया. तर बघा, तुम्हाला 2300 रुपये कसे मिळणार, तर जे फेब्रुवारीचा हप्ता असणार आहे तर त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडरचे तुम्हाला 800 रुपये, म्हणजेच तुम्हाला टोटल इथे 2300 रुपये मिळणार आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला गिफ्ट कशा प्रकारे मिळणार आहे 2000 रुपये. तर काही शेतकरी महिला असतील ज्या PM किसान किंवा नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असेल तर जे आता कृषी मंत्री होते शिवराज सिंग चौहान आणि PM Narendraji Modi, तर यांची बैठक झालेली होती. तर यांनी नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आणि PM किसान योजनेचे 2000 रुपये अशा प्रकारे 4000 रुपये तुमच्यासाठी त्यांनी निर्णय घेतलेला आहे. परंतु तुम्हाला 2000 रुपये हे नेमकेच दिले जाणार आहे, म्हणजेच महिलांना 2300 रुपये आणि 2000 रुपयाचं गिफ्ट देखील त्यांना दिले जाणार आहे. तर अशा प्रकारे आम्ही तुमच्यासाठी नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन अपडेट्स तुमच्याकडे येत राहील तर त्याच्यासाठी तुम्हाला डेली अपडेट्स 9734 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि नवीन नवीन नोटिफिकेशन येत राहील. तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवायचं आहे आणि आपल्या मित्राला मैत्रिणीला शेअर नक्की करायचं आहे.
तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.